स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
काय सांगाल, आज नांदणीमध्ये तुम्ही आज महाराजची भेट घेतली, हत्तीचा लढा तीव्र होत चाललाय.
नांदणीला महाराजांची दर्शन घेतलं, भेट घेतली. या मठाची, नांदणीची शेकडो 700 वर्षापासूनची परंपरा ही खंडित करण्याचं काम कायद्याच्या माध्यमातून आज झालेलं दिसतंय. खरं तर सरकारने या मठाच्या बाजूने आणि हत्ती इथं राहावा या बाजूने स्पष्टपणाने भूमिका घेणं आवश्यक आहे. केरळसारख्या राज्यामध्ये त्या राज्यातला हत्ती बाहेर जात नाही, तसं महाराष्ट्राला देखील तशी बंधनं जर घातली असती तर कदाचित आपले हत्ती दुसऱ्या राज्यात घेऊन जाण्याचं कृत्य थांबलं असतं. आज इथं 700 गावं या मठाच्या अधिपतीखाली येतात, आधिपत्याखाली. आणि या 700 गावातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जे या परंपरेला जाणतात ते सगळे आज नाराज आहेत. सरकारने याच्यात सकारात्मक भूमिका, जशी नागपंचमीला शिराळ्यात घेणे, तीच भूमिका घेऊन सकारात्मक भूमिका जर घेतली असती सरकारने तर हा प्रसंग टळला असता असं मला वाटतं. आज सुप्रीम कोर्टाच्या पर्यंत जाऊन देखील यश आलेलं नाही. कोर्टाने निकाल दिला म्हणून या भागातली लोक न्याय आणि कायदा मानणारी लोक आहेत, शांतताप्रिय आहेत, म्हणून इथून हत्ती त्यांनी जाऊन दिला. इथल्या जनतेच्या मनात इथला हत्ती जाणार नाही याची काळजी घ्यावी असाच आहे. आणि या भागातले लोकप्रतिनिधी, या भागातले सर्वच समाज, एका समाजाचा हा प्रश्न नाही आहे. ह्या जिव्हाळ्याची भावना त्या हत्तीबद्दल नांदणीच्या मठाधिपतींची आणि सर्वांचीच आहे. आणि ही भावना साठी हा लढा अधिक तीव्र भविष्यकाळात होईल असं मला वाटतं.
आणि सरकारने देखील याच्यात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आवश्यक आहे. आणि सुप्रीम कोर्टाकडून न्याय मिळाला नसेल तरी ही अशी परिस्थिती आहे ज्यामध्ये राष्ट्रपतींनी देखील इंटरव्हेन्शन केलं तर या बाबतीत वेगळा न्याय होऊ शकतो असं मला वाटतंय. त्यामुळं आम्हाला कुठल्याही कोर्टाचा अवमान करायचा नाही आहे, परंतु नांदणीची ही 700 वर्षाची परंपरा खंडित जर होत असेल तर या भागातली सगळी लोक नांदणीच्या मठाधिपतींच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संघर्ष पुढे चालू ठेवतील असं मला वाटतं.
इथल्या लोकप्रतिनिधीवर इथले स्थानिक नाराज आहेत की त्यांनी एक चकार शब्द सुद्धा हत्ती नेल्यावर काढले नाही, पण काल 2 दिवसांनी सोशल मीडियावर त्याचे बाईट करतात, काय सांगाल?
मी अशी अपेक्षा करत होतो की नागपंचमीचा निर्णय जसा झालेला आहे तसाच हा निर्णय होईल आणि तशी माझी अपेक्षा होती. पण जेव्हा हत्तीच घेऊन गेले हे कळलं मला, त्यामुळं मी मुद्दामून इथं आलो. खरं म्हणजे आपण सगळ्या लोकप्रतिनिधींनी या भागातल्या ज्या भावना आहेत त्याचा आदर केला पाहिजे आणि लोकांच्या बाजूने राहून यामध्ये संघर्ष करावा लागला तर तो संघर्ष केला पाहिजे.
आज मालेगावचा निकाल लागलाय.
कुठेतरी न्यायव्यवस्थेवरती सुद्धा सरकारचा दबाव आहे असं वाटतं.
आता न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्याबद्दल काही भाष्य केलं तर तेही अलीकडच्या काळात अवघड आहे. त्यामुळं तुमच्या मनात जे आहे तेच जनतेच्या मनात आहे. ही शंका लोकांच्या मनात येणं स्वाभाविक आहे. इतके वर्ष मग काहीच नव्हतं तर मग इतके वर्ष केस चालण्याची आवश्यकता नव्हती. त्यामुळं याच्यावर कोर्टाचा अवमान होईल असं बोलणं हेही शक्य नाही, पण निकाल झालाय ही वस्तुस्थिती आहे.
सांगली जिल्ह्यातील काल भाजपमध्ये प्रवेश झालेले आहेत. काल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारल्यावर त्यांनी असं म्हणले की भाजपमध्ये एक मोठा अनेक प्रवेश सांगली जिल्ह्यात होणार आहे, तो विषय माझ्यासाठी संपलेला आहे.
ते त्यांनाच विचारायला पाहिजे ना. आमच्या जिल्ह्यात बरेच मोठमोठे नेते आहेत, मी एकटाच नाही आहे. त्यांना काय गळ टाकून बसलेले बरेच 3 पक्ष आहेत महाराष्ट्रात गळ टाकून बसलेले. त्यामुळं आता तिकडे जायची, सत्तेत जायची प्रथा सुरू झालेली आहे, नवीन पद्धत सुरू झालेली आहे. त्यामुळं त्यांच्या दृष्टीनं माझी तर विनंती आहे त्यांना की राज्य चालवण्याला त्यांनी जास्त महत्त्व द्यावं. आता सत्ता 238 आमदार आलेले आहेत, त्यामुळं अधिक अपेक्षा करण्याची गरज नाही. त्यामुळं त्यांनी राज्य चांगलं केलं तर यापेक्षा चांगली परिस्थिती त्यांची निर्माण करू शकतात ते. पण राज्य चालवताना अनेक चुका अलीकडच्या काळात होत आहेत आणि त्या हळूहळू लोकांच्या समोर यायला लागलेल्या आहेत. जसं हा नांदणीचा प्रकार आहे, नांदणीची घटना, राज्य सरकारने पूर्ण ताकदीनं या घटनेत इथं हत्ती राहील इथं यासाठी भूमिका बजवायला हवी होती असं मला वाटतं.
तुमच्या भाजप प्रवेशाला कुठेतरी पूर्णविराम मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
त्यांना काही अर्ज कोणी केलं होतं का? मला काही कळतच नाही. आता तुम्हीच त्यांना प्रश्न विचारताय म्हटलं त्याला उत्तर देणं त्यांना नाईलाजाने आवश्यक आहे. ते कसे म्हणतील की हे येणार आहेत, हे येणार नाही ते. आता तुम्हीच प्रश्न जर विचारला तर ते बिचारे मुख्यमंत्री तरी काय म्हणणार, त्यामुळे त्यांनी दिलं उत्तर.
ठीक आहे, okay sir, thank you.